नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
तीन हजार तळीरामांचा करेक्ट बंदोबस्त. दारू रिचवून गाडी चालवणाऱ्यांची चांगलीच उतरवली. दारू पिऊन गाड्या चालवू नका अशी वारंवार ताकीद देऊनही उद्दामपणा करणाऱ्या जवळपास तीन हजार दोनशे अठ्ठावीस तळीरामांवर थेट पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आले. परिणामी पासपोर्ट किंवा चारित्र्याचं प्रमाणपत्र मिळवण्यासह अन्य बाबींच्या अनुषंगानं त्या तळीरामांची मोठी गोची झाली. दारू पिऊन गाड्या चालवू नका, पर्यायी मार्गाचा वापर करा अशा सूचना वाहतूक पोलिसांकडून वारंवार दिल्या जातात. असं असतानाही अतिउत्साही तळीराम त्याकडे दुर्लक्ष करतात. अशा बेजबाबदार चालकांवर आधी दंडात्मक कारवाई केली जायची, पण त्याचा म्हणावा तसा परिणाम काही होत नव्हता. त्यामुळं वाहतूक पोलिसांनी याची गंभीर दखल घेत ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणात संबंधितांवर थेट गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली. गुन्हे दाखल होऊ लागल्यानं संबंधित तळीराम चालकांना पारपत्र, चारित्र्याचं प्रमाणपत्र आदी महत्त्वाच्या बाबी मिळवणं त्यांच्यासाठी कठीण होऊन बसलं होतं. त्यामुळं सर्वांनी याकडे गंभीरतेनं बघावं असं आवाहन देखील वाहतूक पोलिसांकडून करण्यात आलं. दोन हजार परवाने निलंबित. एप्रिल ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ड्रंक अँड ड्राईव्हचे तीन हजार सातशे अकरा गुन्हे नोंदवण्यात आले. त्या अंतर्गत दोन हजार चारशे अडतीस परवाने कारवाईकरता परिवहन विभागाकडे पाठवण्यात आले. त्यापैकी दोन हजार पंचवीस परवाने निलंबित करण्यात आले. दोन हजार पंचवीस वर्षाच्या मे महिन्यापासून गेल्या आठ महिन्यात तीन हजार दोनशे अठ्ठावीस तळीराम चालक ड्रंक अँड ड्राईव्हचे गुन्हे दाखल झाले. मे दोनशे नव्वद, जून चारशे एकोणसत्तर, जुलै पाचशे बत्तीस, ऑगस्ट चारशे सतरा, सप्टेंबर तीनशे तेरा, ऑक्टोबर तीनशे त्रेचाळीस, नोव्हेंबर चारशे सत्तेचाळीस, डिसेंबर चारशे सतरा असे गुन्हे दाखल झाले. दारू पिऊन कोणीच गाड्या चालवू नये हा गंभीर गुन्हा आहे. त्यामुळे हा गुन्हा करणाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही सोडणार नाही.